तर कोथिंबीर छान अशी निवडून साफ करून झाली आहे, कापून घेतली बारीक एकदम आणि धुवून पाणी निथळेपर्यंत तिला चाळणीमध्ये ठेवलं होतं. तर छान अशा पद्धतीने वड्या आपल्या होणार आहेत. कोथिंबीर बारीक करून कापून धुवून निथळून घेतली. आणि ही आहे पोह्याची पावडर, आपण जे खातो ना कांदे पोहे, त्याची पावडर बनवली होती मी, कारण ही वापरणार आहे. आणि अशी मिक्सरमध्ये सुक्की पावडर करून घ्यायची विदाऊट पाण्याची, कोरडी फिरवायची, कोरडी पोह्याची पावडर तयार करून घ्यायची. यांनी हे ना एक वेगळ्याच प्रकारचे क्रिस्प येते वडीमध्ये, कुरकुरीतपणा येतो. तर या ऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ वापरलं तरी चालेल. माझ्याकडे तांदळाचं पीठ नव्हतं त्यामुळे मी पोहे फिरवून घेतले मिक्सरमध्ये. एक वाटी गच्च भरून बेसन पीठ टाकलं आणि ओवा टाकला थोडासा. आणि हे जे वाटण आहे ना, ही लसूण, हिरवी मिरची, धने आणि जिरं याची कोरडी पाव पेस्ट करून घेतली. पाणी पण नाही वापरलं यामध्ये पण. तर ही पोह्याची जी ट्रिक सांगितली ना मी तुम्हाला, ही एकदा नक्की करून बघा. फार कुरकुरीतपणा आणि एक वेगळंच असं खमंगपणा येतो त्याला. तर थोडं बेसनही टाकायचं कोटिंगसाठी. आता हळद टाकून घेतली आहे, त्यानंतर हिंग टाकून घेतली आहे. हळद, हिंग, लसूण, मिरची, जिरे, धने याचं वाटण, तीळ, ओवा, पांढरे तीळ असतात ना ते हे एक मूठभर असे टाकायचे. तीळ आवडतात जास्त, त्यामुळे तिळाचा वापर थोडा जास्त केला. आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आणि आता हे सगळं मिश्रण, पाणी अजिबात लागत लागत नाही याला, लागलंच तर एकदम किंचितसं घेऊ शकता, अगोदर अजिबात पाणी टाकायचं नाही. जी कोथिंबीर ओली असते ना धुवून घेतलेली, त्यातच हे मिश्रण एकदम परफेक्ट होतं. अगदीच लागलं ना थोडासा सुक्का हात, ओला हात तुम्हाला कोरडं कोरडं वाटलं तर तर थोडंसं पाणी घेऊ शकता. कोथिंबीर वड्या, आळू वड्या, शेपूच्या वड्या, पालकाच्या वड्या, कोबीच्या वड्या, भरपूर वेगवेगळे प्रकार आहे. आणि जेवढ्या काय वड्या आहेत त्या सगळ्या वड्या घरा घरामध्ये सगळ्यांना फार आवडतात. पण स्टीम आणि वाफवून नाही, तळून डीप फ्राय लागतात, कुरकुरीत खायला लागतात. तर आता मी काय करते, मला वाटतंय थोडंसं पाणी, तर मी ते आपलं मिक्सरचं भांडं घेतलं ना मिरची वाटलेलं, ते जे आहे ना तेच थोडंसं विसळून घेतलं. आज थोडीशी चवळीची सुकी भाजी बनवणार आहे, चपाती आणि कोथिंबीरच्या वड्या. फ्रेश कोथिंबीर दिसली की वड्या करण्याचा मोह आवरत नाही आणि फ्रेश कोथिंबीरच्या, ताज्या ताज्या कोथिंबीरच्या वड्या खाण्याची मज्जा पण काही वेगळीच आहे. तर अशा पद्धतीने चाळणीला तेल लावून घेतलं सगळीकडनं.
आणि आता रोल बनवून घेऊया. तर या पद्धतीने रोल करून घ्यायचे. माझे साधारण चार रोल झाले. आता वाफवायला पाणी पण गरम करायला ठेवलं होतं मी तोपर्यंत, आणि खूप छान असा खमंग वास येत होता. याच पद्धतीने सेम प्रोसिजर असते थालीपीठाची. थालीपीठ पण अगदी याच पद्धतीने मस्त असे रुमालावर थापून खाल्ले ना कोथिंबीरचे, एक नंबर लागतात दह्याबरोबर. तर आज मग फ्रेश कोथिंबीर मिळाल्यामुळे झाला मूड कोथिंबीर वड्या बनवायचा. पाण्याला उकळी आली आहे आणि ठेवून दिलं त्यावरती चाळण. आता वीस मिनटं झाकण ठेवून छान असं वाफवून घ्यायचं. हे परफेक्ट त्याला पूर्ण स्टीम लागली पाहिजे, पूर्ण वाफवल्या गेल्या पाहिजे, कच्च्या वगैरे नको, नाही तर मग चिकट होतात त्या. आता गॅस मोठाच ठेवला आहे. वीस मिनटानंतर बघू शकता छान अशा वाफवल्या गेल्यात. वीस मिनटं झाले, म्हटलं चला आता काढून घेऊया. आणि हातावर वाफ यायची खूप भीती वाटते मला. किती अशा म्हणजे फुलून आल्या होत्या, फुलून त्याला अगदी उकलल्यासारख्या चिरा पडल्या होत्या, इतक्या फुलल्या होत्या, छान अशी वाफ बसली होती त्याला. बघू शकता हे बघा. आता तुम्ही जर डाएट फॉलो करत असाल, ऑइली खात नसताल, तळलेलं वर्ज्य असेल तर अगदी अशा जरी खाल्ल्या ना तरी भारी लागतात, काही त्याला कमीपणा जाणवत नाही. पण आम्ही डाएट फॉलो करत नाही, आम्ही मस्त जे असेल ते खातो घुमून, मस्त तळलेलं खातो, तिखट खातो, चिकन खातो, मटण खातो, सगळं खातो. आम्ही डाएट फॉलो करत नाही. काय करायचं, तोंडाला नाही आवर घालू शकत ना, चमचमीत खाण्याला हे नाही करू शकत. त्यांना जर म्हटलं ना असं घरात मुलांना, खाता का रे अशा उकडलेल्या, ते ए तळून दे मस्त छान कुरकुरीत, तसं नाही खाणार आम्ही, ते गिचक्या गिचक्या लागतात असं बोलतात. त्यामुळं मस्त तेल ठेवलं आहे, असो ज्याची ज्याची आवड नाही का, कोणी नाही खात कोणी खातं. आणि मग तेल कडकडीत तापून घ्यायचं आणि कोथिंबीरच्या वड्या छान अशा गोल्डन फ्राय होईपर्यंत तळून काढायच्या. जेवणाची तयारी झाली होती, दोन वाजले होते. नितीन सोनू सगळे आले होते दुकानातनं, त्यांनी घेतली ताटं. आता काय होतं, उन्हाळा आहे ना, हॉलमध्ये असं मस्त मांडी घालून बसलं ना जेवायला छान वाटतं, फॅन चालू असतो आणि फ्लॅटमध्ये गारवा आहे माझ्या भरपूर, त्यामुळे असं खाली बसून जेवायला छान वाटतं. थंडीचं सोफ्यावर बसत होतो पण आता नाही. मग मुलांनी ताटं, लोणचं, पाण्याच्या बॉटल, बाकी चपाती, चवळी ते घेतलं सगळं पुढं. मी गरम गरम वड्या तळून आणत होते. तुम्ही बघू शकता किती कुरकुरीत आणि मस्त अशा, आणि तीळ पण एवढे छान दिसत होते ना वड्यांवरती. नितीननी तर मग इथं येऊनच सुरुवात केली खायला. म्हटलं तुम्ही जेवायला बसा, मी ताट वाढते, इथं उभं राहून किचन ओट्याजवळ माझ्याजवळ खाऊ नका. ते बोलले अगं नाही, फारच छान झाल्या, फारच छान झाल्या. म्हटलं ठीक आहे, या जेवायला. चपाती, मी घरात बनवलेलं लोणचं, कोथिंबीरच्या कुरकुरीत वड्या आणि चवळीची सुकी भाजी. सगळेजण बसलो होतो जेवायला. मग त्यांना अचानक आठवण आली, मला बोलले थोडीशी मुगाची खिचडी लावती का वड्यांसोबत? म्हटलं ठीक आहे.